नमस्कार. आज रोजी अंबरनाथ पोलीस स्टेशन येथे एक अग्निशस्त्र एका आरोपीसहित पकडण्यात आलेला आहे. त्यामध्ये आमचे DB पथकाचे पोलीस हवालदार संजय माणिक चव्हाण व सपोनी काजारी यांना या अनुषंगाने माहिती मिळालेली होती. या आरोपीच्या बाबतीत आम्ही बऱ्याच दिवसापासून त्याच्यावर सापळा रचण्याचा प्रयत्न करत होतो आणि आम्हाला रात्री माहिती मिळाली की सदरचा व्यक्ती हा शस्त्रासह बंद पडलेल्या DMC कंपनीच्या इकडे येणार आहे आणि तिथून आम्ही त्याला ताब्यात घेतलेला. एक गावठी पिस्टल तयार केलेला आहे आणि त्यासोबत 3 राऊंड आहेत. असं एक हा मुद्देमाल आम्ही त्याच्याकडनं जप्त केलेला आहे. अंबरनाथ डिव्हिजनमध्ये आणि पूर्ण ठाणे शहर आयुक्तालयामध्ये अवैध शस्त्र आणि जे अंमली पदार्थ आहेत या अनुषंगानं कंटिन्युअसली कारवाया चालू आहेत. अशा प्रकारच्या माहिती मिळाली की तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.